अरे भावांनो, भुंगाने केला दंगा. सेमी क्रमांक दोन मध्ये कडेने पलून सेमी पास झालेला आहे, फायनलसाठी पात्र. आणि भावांनो, आज एक वाईट वाटतंय आपल्याला, बकासूर आणि मथुरची सेमीला हार झाले. तर ती विरोधात गाडी कोणाची होती हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते नवीनच नंदी कोणते? तर भावांनो, आज थरार बघायला मिळालेले सेमी वनमध्ये आणि सेमी टूमध्ये श्री आई एकविरा देवी पालखी सोहळा उत्सवानिमित्त जे मैदान आहे ओपनचं एकविरा देवी केसरी दोन हजार पंचवीस मौजे वेरगाव. सेमी क्रमांक एक मध्ये आपल्याला बकासूर मथुर पलताना दिसले. सेमी वनलात हार झाली. तर विरो विरोधात गाडी कोणाची होती? विरोधात गाडी होती सोनू शेठ भोपतराव यांचा सिकंदर ट्रिपल सेवन आणि त्याच्या जोडीला होता कार्तिक पडवल व चायना ग्रुप मानिवली यांचा बगिरा. सिकंदर आणि बगिराची गाडी चांगल्या रीतीने पळाली. घासाघाशी लढतीमध्ये सिकंदर आणि बगिराने बाजी मारली. आणि सेमी दोन मध्ये काय थरार, भुंगाने केला दंगा. भावांनो, हरण्या सहाशे बावीस आणि पाखऱ्याची गाडी असताना सुद्धा ती मधून गाडी होती, कडेने भुंगाने बाजी मारली. भुंगाचा पायरा होता मेहरबान, जो की दीपक शेठ चिरले उरणकर यांचा मेहरबान आणि भुंगा या जोडीने कडेने सुट्टा निकाल घेत बाजी मारली सेमी टू दोन मध्ये. म्हणून म्हटलं मी, भुंगाने केला दंगा. काय राव लढत बघायला मिळाली सेमी दोन मध्ये. पण असो भावांनो, आज बॅड लक मथुर बकासूर प्रेमींसाठी. अं, नक्कीच नेक्स्ट टाइम ही जोडी कमबॅक करेलच. मागच्या वर्षी चांगलाच गुलाल घेतला होता दोन नंबरची, पण ह्या वर्षी त्यांचा आज दिवस नव्हता. पण पुढच्या वेळी मथुर बकासूर नक्कीच कमबॅक करतील. पण आज खरं तर भुंगाने केला दंगा. धन्यवाद भावांनो.